सामाजिक एकता निर्माण करून धार्मिक सलोखा अबाधित राहावा याकरिता महाराष्ट्रभरात मराठा सेवा संघाच्या माध्यमातून जिजाऊ रथयात्रा काढण्यात आली आहे. या माध्यमातून मराठा जोडो अभियान देखील राबविण्यात आले आहे. मंगळवारी सायंकाळच्या सुमारास जिजाऊ रथयात्रा धुळ्यात दाखल झाली असता धुळ्यात जिजाऊ रथयात्रेचं जल्लोषात स्वागत करत पारोळा रोडवरील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ सभा देखील संपन्न झाली आहे. यावेळी मराठा समाजासह विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्रातलं सध्याचं वातावरण पाहता जाती जातीमध्ये सामाजिक एकता निर्माण व्हावी, धार्मिक सलोखा अबाधित राहावा याकरिता छत्रपती शहाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त 18 मार्च रोजी छत्रपती संभाजीनगर येथून या जिजाऊ रथयात्रेला सुरुवात करण्यात आली. 45 दिवसांच्या या महाराष्ट्रभराच्या प्रवासात सामाजिक एकतेसह मराठा जोडो अभियान या जिजाऊ रथयात्रेच्या माध्यमातून राबवण्यात येणार आहे. या जिजाऊ रथयात्रेचा समारोप पुण्याच्या लाल महाल येथे 1 मे रोजी होणार आहे. सदरची जिजाऊ रथयात्रा मराठा सेवा संघाचे पुरुषोत्तम खेडेकर यांच्या संकल्पनेतून व संभाजी ब्रिगेडचे प्रदेश सरचिटणीस सौरभ खेडेकर, मराठा सेवा संघाचे ज्येष्ठ मार्गदर्शक अर्जुन तनपुरे यांच्या नेतृत्वात जिजाऊ रथयात्रा काढण्यात आली आहे. महाराष्ट्रातल्या विविध शहरात या जिजाऊ रथयात्रेचं जल्लोषात स्वागत करत सामाजिक एकतेचा संदेश या माध्यमातून देण्यात आला आहे. यावेळी संभाजी ब्रिगेडचे प्रदेश सरचिटणीस सौरभ खेडेकर, मराठा सेवा संघाचे ज्येष्ठ मार्गदर्शक प्राध्यापक अर्जुन तनपुरे, संदीप पाटील, रणजित राजे भोसले, माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, विनोद जगताप, निंबा मराठे यांच्यासह समाज बांधव व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रखरखत्या उन्हातून सर्व महाराष्ट्रातून ही जिजाऊ रथयात्रा संपूर्ण बहुजन समाजामध्ये सलोखा निर्माण करण्याच्या उद्देशाने प्रबोधन करत आपल्या धुळे शहरात आलेली आहे. आपलं धुळेकरांचं सर्वांचं भाग्य आहे की आपण इथं यांच्या स्वागतासाठी उपस्थित आहोत. आम्ही संपूर्ण धुळे शहराच्या वतीने या रथयात्रेचे संकल्पक आदरणीय धुळे जिल्हा मराठा सेवा संघाच्या सर्व कक्षांच्या वतीने तसेच धुळ्यातील सर्व मराठा बहुजन संघटना, सकल मराठा असेल, छावा संघटना असतील, सर्व बहुजन समाजाच्या संघटना, निसर्गमित्र समिती असेल, सर्व या ठिकाणी एकत्रित जिजाऊ रथयात्रेसाठी सहभागी झालेले आहेत. त्या सर्वांच्या वतीने मी जिजाऊ रथयात्रेचे स्वागत करतो आणि यानंतर ही रथयात्रा आपण साक्रीला तसेच पिंपळनेर या भागात जाणार आहोत. त्यामुळे जास्त वेळ न घेता मी सौरभ दादा आणि अर्जुनराव तनपुरे सर यांना विनंती करतो, त्यांनी जमलेल्या जन समुदायाला मार्गदर्शन करावं. आणि या रथयात्रेच्या निमित्ताने गेले काही दिवसापासून ज्या सर्व संस्थांनी आम्हाला या ठिकाणी मदत केली आहे, पागण्याचे मधुबापू असतील, बाळापूर असेल, नवलनगर असेल.
सर्व माझे स्नेही, मग देसाई असतील, लहू पाटील असतील, हे सर्वजण खरं म्हणजे या धुळे शहरामध्ये आज मी गेली 35 वर्षामध्ये किमान 10-15 वेळेस तरी मागच्या दरवर्षी येत असतो, आपल्यासमोर व्यक्त होत असतो. आणि या जिजाऊ रथयात्रेच्या निमित्ताने परत एकदा मी आपल्यासमोर आलेलो आहे. या जिजाऊ रथयात्रेची संकल्पना जरी माझी असली तरी परंतु आता मराठा सेवा संघ असेल किंवा कुठल्याही परिवर्तनवादी चळवळी असतील, या चळवळीमध्ये आता तरुणांचा सहभाग झाला पाहिजे या दृष्टिकोनातून मी आणि खेडेकर साहेब गेली 2 वर्षापासून विचार करत होतो. आणि या सगळ्या गोष्टीमध्ये आपण सर्वांनी मार्गदर्शन केलं तर पाहिजे, ही वस्तुस्थिती आहेच आहे. परंतु त्याच दरम्यान सौरभ दादांनी मला फोन केला आणि सर, माझी पण इच्छा आहे की महाराष्ट्रामध्ये आपण रथयात्रा काढूया, तुमचा आणि साहेबांची चर्चा होते, मी सुद्धा या रखरखत्या उन्हामध्ये 45 दिवस तुमच्याबरोबर यायला तयार आहे. आणि त्यांचा जेव्हा होकार आला तेव्हा मला इतका आनंद झाला की अशा तरुणांची आता गरज आहे. हे सौरभदादा केवळ खेडेकर साहेबाचे चिरंजीव आहेत म्हणून नाही, तर अशा तरुणांनी आता बाहेर आलं पाहिजे. जरी आम्ही संकल्पक असलो, आमच्या डोक्यामध्ये खूप आयडिया आहे, खूप आपल्याला मराठा सेवा संघाचं गेल्या 35 वर्षात काम केलंय, पुढे आपल्याला आणखी 100-200 वर्ष काम करायचं आहे, मला आणखी 100 वर्ष काम करायचं आहे, त्यामुळे आपण मार्गदर्शन करत राहू. परंतु तरुण पोरं जोपर्यंत या संघटना ताब्यात घेत नाही आणि पुढे याचा विचार लोकांपर्यंत जात नाही. आज परिस्थिती आमची अशी आहे, मी असो साहेब असो, की आम्ही निश्चित वेगळ्या पद्धतीने या महाराष्ट्राला नेऊन ठेवण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करू. आता केलेलाही आहे. गेल्या 35 वर्षामध्ये मराठा सेवा संघाने जे काम केलेलं आहे याचा लेखाजोखा तुमच्या समोर जर मांडला तर मला असं वाटतं की भारतामध्ये एकही संघटना नाही की ज्या संघटनेने एवढं मोठं उत्तुंग काम गेल्या 35 वर्षात केलंय. 35 वर्षाचं एखाद्या संघटनेचं वय म्हणजे फार मोठं आहे असं नाही. परिवर्तनवादी संघटनेमध्ये एकमेव मराठा सेवा संघाने त्याचे 33 कक्ष आहेत की त्यांनी सुरुवातीला आपण काम करत असताना साहेबांनी काही अगदी निवडक सहकार्याच्या मार्फत अकोला येथे 1990ला मराठा सेवा संघाची स्थापना केली आणि केवळ 100-150 लोकांमध्ये एकत्र येऊन हे संघटन सुरुवात केली. कार्यक्षेत्र सुरुवातीला साहेब त्यांच्या डोक्यात सुद्धा महाराष्ट्र होतं, परंतु महाराष्ट्रामध्ये काम करत असताना.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.